देवी सरस्वतीला विद्येची देवता असं म्हटलं जातं. आपल्या घरात जन्मलेल्या मुलीसाठी तुम्ही काही वेगळ्या आणि युनिक नावाचा विचार करत असाल तर देवी सरस्वतीच्या नावावरून प्रेरित नावाचा विचार करू शकता. आपल्या घरात जन्म घेणाऱ्या मुलीने अभ्यासात कायम अव्वल राहावे असे वाटत असेल तर तुम्ही देवी सरस्वतीच्या नावावरून मुलींची युनिक नावे निवडू शकता. आजकाल नावांमध्ये तोच तोचपणा हा पालकांना नको असतो. देवी लक्ष्मी अथवा देवी पार्वतीच्या नावाप्रमाणेच सरस्वतीच्या नावाचाही मुलींच्या नामकरण विधीमध्ये तुम्ही वापर करून घेऊ शकता. चला तर मग जाणून घेऊया देवी सरस्वतीच्या नावावरून मुलींची लेटेस्ट 10 नावे व त्यांचे अर्थ. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहिलं नाव आहे अश्वी. अश्वी या नावाचा मूळ अर्थ धन्य असा आहे. त्याचा आणखी एक अर्थ आहे विजयी. अश्वी हे देवी सरस्वतीच्या नावापैकी असलेले एक नाव आहे. तसेच मुलींच्या नेहमीच्या नावापेक्षा युनिक असे आणि दोन अक्षरी नाव लक्षात ठेवण्यासाठी सोपे आहे. दुसरं नाव आहे आयरा. या नावाचा अर्थ आदरणीय व्यक्ती असा होतो, तर या नावाचा दुसरा अर्थ पृथ्वी आणि सावधानता असाही होतो. सरस्वती देवीचे हे नाव वेगळे असून अत्यंत प्रभावी आहे. आधुनिक काळातील मुलींना शोभेल असे हे नाव अध्यात्मक आणि आधुनिकतेचा उत्तम मेळ असल्याचे दिसून येते. तिसरं नाव आहे अक्षरा. या अनोख्या नावाचा अर्थ अक्षर आहे. हे एक पारंपरिक पण सुंदर आणि आकर्षक असे नाव आहे. देवी सरस्वतीचा संदर्भ या नावाला असून आपल्या नाजूक आणि गोंडस मुलीसाठी हे नाव परफेक्ट ठरू शकते. अक्षराचा अभ्यासाशी अत्यंत सखोल संबंध आहे, त्यामुळे आपल्या मुलीसाठी या नावाचा वापर करू शकता. चौथं नाव आहे अनाया. या नावाचा अर्थ अद्वितीय आणि मोहक असा आहे. याचा दुसरा अर्थ सुंदर, निर्दोष आणि डौलदार असाही होतो. देवी सरस्वतीच्या नावाशी हे नाव जोडण्यात आले असून तुम्ही आपल्या मुलीसाठी या नावाचा वापर करून घेऊ शकता. पाचवं नाव आहे ब्रह्माणी. हे नाव विश्वाचा निर्माता भगवान ब्रह्मा यांच्या पत्नीसाठी आहे. या नावाचा एक अद्वितीय वलय आहे आणि त्याचा अर्थ ब्रह्मदेवाची शक्ती असाही होतो. तर सरस्वती ही ब्रह्माची मुलगी असून तिच्या नावाशी देखील संबंधित असे एक युनिक आणि वेगळे नाव आहे. आपल्या मुलीसाठी तुम्ही हे नाव नक्कीच ठरवू शकता. सहावं नाव आहे इरा. या असामान्य नावाचा अर्थ स्फटिकासारखे स्वच्छ पाणी किंवा पृथ्वी असाही होतो. सरस्वतीच्या नावांपैकी असणारे इरा हे नाव लक्षात ठेवण्यासाठी अत्यंत सोपे आहे. दोन अक्षरी असणारे हे नाव खूपच सुंदर आणि आकर्षक आहे. आपल्या नाजूक आणि गोंडस मुलीसाठी तुम्ही या नावाचा वापर करून घेऊ शकता. सातवं नाव आहे ज्ञानदा. या नावाचा अर्थ ज्ञान देणारी. या नावाचा दुसरा अर्थ वेदांची देवी असाही आहे. सरस्वतीला ज्ञानदेवता असेही म्हटले जाते. विद्येचा पुरवठा करणारी देवी म्हणजेच सरस्वती. त्यामुळे आपल्या मुलीने नेहमीच अभ्यासात अव्वल यायला हवे असे जर तुम्हाला वाटत असेल तर ज्ञानदा या नावाची निवड तुम्ही करू शकता.
आठवं नाव आहे सत्विका. सत्विका एक छान असे नाव आहे. या नावाचा अर्थ आहे शांत आणि सुंदर अशी मुलगी. म्हणूनच तुम्ही तुमच्या मुलीसाठी या नावाचा विचार करू शकता. नववं नाव आहे सौम्या. सौम्या या नावाचा अर्थ ज्याची वागणूक सौम्य आणि साधी आहे. माता सरस्वतीला सौम्या नावानेही ओळखले जाते, त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलीसाठी या नावाची निवड करू शकता. दहावं नाव आहे हंसिनी. हंसिनी म्हणजे हंसावर स्वार होणारी आणि देवी सरस्वतीचे हे एक रूप आहे, म्हणून तुम्ही तुमच्या मुलीसाठी हे नाव नक्कीच ठरवू शकता. तर ही आहे देवी सरस्वतीची 10 नावे. हिंदू शास्त्रांमध्ये देवी सरस्वतीची असंख्य नावे वर्णिलेली आहेत. त्यापैकी खास 10 नावे व त्यांचे अर्थ सांगितले आहे. ही सर्व नावे तुम्हाला तुमच्या मुलीचे नाव ठेवण्यास मदत करू शकतात.
अशीच महत्त्वपूर्ण माहिती आणि घरगुती उपायांसाठी वेळ न घालवता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.